अर्जुना, जो मनुष्य त्याचे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण या सर्वांवर विजय मिळवतो आणि मला शरण जातो, तो मनुष्य खरोखर धन्य, महान आणि ज्ञानी व्यक्ती आहे. अर्जुना, असा हा मनुष्य त्याच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवलेले असतो. जरी त्याच्या जीवनावर त्याने संपूर्ण नियंत्रण मिळवलेले असले तरी त्याच्या चित्तामध्ये याचा कदापि अभिमान, अहंकार नसतो अर्जुना, कारण तो मला संपूर्णपणे शरण गेलेला असतो. असा हा खरोखर.